पिंक होलिक इंडिया फाउंडेशन या संस्थेकडनं कॅन्सर आजाराच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना याविषयी जागृती करण्यासाठी कॅन्सर फ्री भारत रन या पिंक रिव्हॉल्युशन मॅरेथॉनचे नुकतेच पुण्यामधील खराडी इथे आयोजन संपन्न झालंय. सकाळी सहा वाजता पहिला फ्लॅग ऑफ स्पर्धेचे आयोजक जयश्री शेलार आणि प्रायोजकांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं विविध गटांचे फ्लॅग ऑफ करण्यात आले. या स्पर्धेमध्ये शेकडो नागरिक, तरुण तरुणी, लहान मुलं मोठ्या संख्येनं धावली. यासाठी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आली होती. स्पर्धेनंतर विजयी महिला आणि पुरुष यांच्या दहा किलोमीटर, पाच किलोमीटर, तीन किलोमीटर गटामधील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. स्पर्धेसाठी पिंक होलिक इंडियाच्या जयश्री शेलार आणि त्यांचे सहकारी आणि प्रायोजकांनी आयोजनासाठी चांगले परिश्रम घेतलेत. स्पर्धेनंतर सहभागींसाठी चहा, नाश्ता आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती.
इथे एक हजार पार्टिसिपेट आयोजित अ, आ- आहेत आणि आपण अ, ही कॅन्सर अवेअरनेससाठी रन घेतो आणि बक्षीस जे आहे ते ओपन कॅटेगरीमध्ये थ्री फिमेल्स आणि थ्री मेल्सला ठेवलेला आहे. आपण अ, इथे येणाऱ्या अ, प्रत्येक स्पर्धकाला मेडल, सर्टिफिकेट आपण देतोय, ब्रेकफास्ट देतोय. अ, त्याच्यानंतर अ, वेगवेगळ्या प्रकारचे अ, जे अँबॅसेडर्स आहेत त्यांना त्यांना मोमेंटो देतो. तसेच पेसर टीम दिलेली असते. मधला हा पहिलाच अ, हे होता आमचा आणि पुण्याची टीम जी होती इथे होती ती लेक माहेरचा कट्टा ग्रुप होता आणि फिट कवर. आणि अ, आम्ही साताऱ्यामध्ये फर्स्ट टाइम ऑर्गनाईज केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही मुंबईमध्ये पण केलं होतं आणि पुण्यामध्ये तिसऱ्यांदा करतोय आणि इथे खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अगदी एक महिन्याच्या कालावधीमध्ये आम्हाला अ, हजार प्लस रनर्स आले इथे आणि मी सगळ्या पुणेकरांचे आभारी राहीन की आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला. पिंक फाउंडेशन आहे, पिंक होलिक फाउंडेशन, त्याच्यामार्फत कॅन्सर फ्री भारत योजना राबवतोय आणि अ, त्याच्यामध्ये आम्ही अ, ज्या नऊ ते वीस वर्षाच्या अ, मुली आहेत त्यांच्यासाठी एच पी व्हॅक्सिनेशन करतो, गर्भाशयाचा कॅन्सर होऊ नये म्हणून. आणि हे वॅक्सिनेशन पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. अ, ज्यांना पण आपल्या स्कूल किंवा कॉलेजमध्ये करायचं असेल नऊ ते अठरा वर्षाच्या मुलींसाठी, तर त्यांच्यासाठी आम्ही ते फ्री ऑफ कॉस्ट करतो.
अ, नमस्कार सर्वांना. माझं नाव वर्षा चोपडे इंगळे आणि माझ्यासोबत आज आहे आमच्या टीम ड्रीमर्स इंडियाचे फाउंडर रोहित सर आणि माझे सुपर अपलाईन बसंता सर. त्याच्यानंतर माझी संपूर्ण ही टीम कस्तुरी टीम आहे. ऍक्च्युली कस्तुरी हे नाव ठेवण्यामागचं मला आज बोलायचं थोडं की जसं कस्तुरी आपल्याला माहिती आहे की कस्तुरीचा सुगंध येतो, जे अ, जे मृग असतं, म्हणजे जे हरिण असतं, त्याच्या पोटामध्ये ती कस्तुरी असते, त्याचा खूप सुगंध येत असतो, परंतु त्या हरणाला ते माहिती नसतं हा सुगंध कुठून येतोय. तर जसं आपल्या मराठीमध्ये एक युक्ती आहे की तुझं आहे तुझं पाशी, परंतु तू वाट चुकलाशी, तसं काहीसं आमचं महिलांचं आहे की आमच्याकडे खूप सारं पोटेन्शियल आहे, आम्ही दुसऱ्यांना बघून प्रेरित होतो, पण माझ्याकडे काय आहे हे मला समजत नाही. सो प्रत्येकाने कस्तुरी व्हा, तुमच्याकडे खूप काही दडलेलं आहे, ते बाहेर निघण्याची गरज आहे. आणि आजचा जो कार्यक्रम आहे पिंक रनचा, या पिंक रनच्या कार्यक्रमासाठी खरं अ, आमच्या कस्तुरी टीमने टायटल स्पॉन्सरशिप घेतलेली आहे आणि मेन टायटल स्पॉन्सरशिप जी मी घेतली याचं क्रेडिट मी देईल अ, लेक माहेरचा कट्टा याच्या ज्या फाउंडर आहेत सारिका ढाणे ताई यांना, की त्यांनी मला ही संधी दिली. त्याच्यानंतर पिंक रनच्या ऑर्गनायझर जयश्री ताई अ, यांनी सुद्धा खूप छान सहकार्य केलं आणि आम्ही खरंच इथे खूप खुश आहोत. एवढ्या मोठ्या पब्लिकमध्ये आज कस्तुरी टीमचा जो माझा लोगो आहे हा आज एवढ्या लोकांमध्ये आज झळकला. प्रत्येकाच्या टी शर्ट वरती तुम्हाला कस्तुरी टीमचा लोगो दिसतोय. सो खूप छान वाटतंय आणि सर्व क्रेडिट मी आज देऊ इच्छिते माझ्या कस्तुरी टीमला, माझे लीडर्स, कोर टीम मेंबर आणि माझी team. So thank you so much.
Rajasthan से है, नाम विजय साक्यवाल है। वो बहुत अच्छा लगा यहाँ पे, रोड वगैरह सब कुछ सही था, हमें बहुत खुशी हुई यहाँ पे आने। नहीं नहीं हमें क्या है, जानकारी मिल जाती है इनकी मैराथन की, तो हम इंडिया में जहाँ मैराथन होती है वहाँ जाते रहते हैं, इधर उधर घूमते रहते हैं।
हम क्या है, गूगल पे, मतलब गूगल पे एक्टिव रहते हैं, इंस्टाग्राम और गूगल पे, तो उससे हमें पेज पे फॉलो कर रखा है मैम वगैरह इधर इवेंट को, तो हम डालते रहते हैं लोकेशन की पुणे मैराथन, तो हम उसमें से फिर रजिस्ट्रेशन, ऑनलाइन रजिस्ट्रेशन करवाते हैं। थोड़ी फाइनेंशियल प्रॉब्लम है, इसलिए हम छोटी छोटी मैराथन से हमारा किट वगैरह का, डाइट का ये मैनेज करते हैं। नेशनल मेडल इसका है, राज, राजस्थान स्टेट मेडल मेरा है, नेशनल प्लेयर है दोनों। मैं अंडर एटीन खेलता हूँ, ये ट्वेंटी प्लस है, तो हम नेशनल हम बहुत अच्छा करना चाहते हैं, इसलिए मैराथन खेलते हैं। हम इंडिया लेवल पे खेलना चाहते हैं सर।
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.